दरवर्षी 57 युवकांचा ग्रुप दुचाकीने चिखलदरा पर्यटनस्थळी दाखल होत असतात. आता पुन्हा 57 सदस्यांनी दुचाकीने प्रवास करून जनजागृती केली आहे. सर्व सदस्य एकाच मंचावर एका फोनवर येऊन सर्व धर्म समभावाचा संदेश दिला जात आहे. ग्रुपमधील अनेक सदस्य अनेक मोठ्या पदावर कार्यरत असून आजही ग्रुप समाजात एक छान संदेश देत आहे.
विदर्भाचे नंदनवन असलेलं चिखलदरा येथे दरवर्षी पावसाळ्यात पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी हजारो पर्यटक दाखल होत असतात. अशातच एक ग्रुप दुचाकीने शिस्तीत परतवाडा शहरात दाखल झाला. येथून चिखलदरा येथे दाखल होऊन समाजात सर्व धर्म समभावाचा संदेश देण्यात आला. 2023मध्ये या ग्रुपची सुरुवात झाली असून या ग्रुपमध्ये तब्बल 57 सदस्य आहेत. विशेष म्हणजे प्रशासनाच्या सर्व नियमांचे पालन करून, वाहतुकीचे पालन करून हा ग्रुप मागील 2 वर्षापासून चिखलदरा येथे दाखल होत आहे. अमरावती आणि नागपूर या दोन जिल्ह्यांचा समावेश असून दोन जिल्ह्यातील युवक एका ठिकाणी एका विचारमंचावर येणे हे सुद्धा एक आश्चर्यजनक बाब आहे. याच 57 लोकांचे विचार, 57 लोकांचा ग्रुप जे मोठ्या मोठ्या पदावर आहेत. nitesh kiledar, Paratwada.